नमस्कार, MASHAL news आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रकल्प अंतर्गत डहाणू या ठिकाणी एक मेंढवण इथे प्राथमिक शाळा आहे. आपण त्या शाळेविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण का इथे जे निवासी विद्यार्थी नाही ते येऊन जाऊन करतात आणि त्याचबरोबर इथे हवे आहे, या हवेत एक दुर्घटना घडलेली आहे आणि त्याच्या जागी एक मुलाचा मृत्यू मृत्यू झालेला आहे. तो मृत्यू झाल्यानंतरही इथे प्रशासन आणि शासनाला जाग येत नाही. आपण इथे ग्रामस्थ आहे, एक माजी सरपंच आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करून काय बोलणार आपण?
सर, काय झालं, इथे चार पाच गावचे विद्यार्थी पायी येतात आणि पायी येण्यामुळे रस्ते हायवेचं काम ज्यांनी केले हे एकदम खरड्यासेर आहे आणि साईड पट्टी नसल्यामुळे मुलांना हायवेवरून चालत यायला लागत आहे. हायवेवरून चालत आहे आणि हे भरधावामध्ये यांची ट्रक ही मुलांना उडवून जात आहे. आता इथे एक तव्याचा विद्यार्थी, त्याचे एक ॲक्सिडेंट झाल्यामध्ये ते विद्यार्थी जागीच मृत्यू झाला. म्हणजे हे हायवेमुळे, हायवेचे खरडे खुड्डे याच्यामुळे बरेचसे बाईकवाले सगळे लक सगळ्याच लोकांना त्रास पडत आहे. पावसाळ्यात त्याचे खरडे हायवे तर बरोबर झालाच नाही आणि साईडचा भरावसुद्धा त्यांनी केलेला नाही साईड पट्टीमुळे, त्याच्यामुळे लोकांना फार त्रास होऊन राहिला.
म्हणजे इथे पाहिजेशी सुरक्षा घेतली जात नाही.
हो, पाहिजे अशी सुरक्षा नाही, ती केली पाहिजे. साईड पट्टी वगैरे माणसांना चालण्याचं रस्त्याला व्यवस्थित जरा हे केली पाहिजे.
आपल्या आश्रमशाळेमध्ये अशा एकूण किती विद्यार्थी येतात, ये जा करतात?
इथं इथे ना तीनशे दोनशे तीनशे विद्यार्थी दररोज सकाळ संध्याकाळ रोज करतात. फक्त रविवारी बंद असतात, नाही तर रोज सकाळी संध्याकाळी चालत येतात.
आपण बघू शकतात इथे विद्यार्थ्यांचा काही प्रश्न आहेत, ते मांडण्याचा प्रयत्न आहे. पण जो इथे विद्यार्थी येतात ते पालकांनी काय तुमच्याकडं मागणी केली का किंवा शासनाकडे मागणी केली का तुमच्या सुरक्षेसाठी किंवा ये जाण्यासाठी जे आम्हाला काहीतरी करावं, काय बोलणार आपण?
पालक म्हणजे फार भीती निर्माण झाली. पालक हे कसे आहे, गरीब लोक, आदिवासी लोक आहेत. आदिवासी लोक हे काय त्यांना समजत नाही आणि मुलांना शिक्षण मिळावं म्हणून यांना जर सांगायला गेले प्रकल्प आदिवासीला तर ते सांगतात का मग तुमची पोरं पाठवू नको, घरी ठेवा, मग आपल्या मुलांना शिक्षण भेटणार नाही. त्याच्यासाठी ते काय कोणी आवाज करत नाही त्याच्यामुळं.
आपण बघू शकता माजी सरपंच यांनी आरोप केला आहे प्रकल्प ऑफिस डहाणू हे सांगण्यात जात आहे की तुम्ही जर सुरक्षा बाळगली नाही तर स्व स्वतःची सुरक्षा स्वतःच करावी असं त्यांनी सांगितलं. जर तुम्ही जर सुरक्षेसाठी जर प्रश्न उपस्थित केला तर मात्र तुम्ही तो तुमचा विद्यार्थी तुमच्याकडे ठेवा, इथे आणून देऊ नका, असा थेट आरोप सरपंचांनी केला, उपसरपंचांनी केलेला आहे. अजून काय बोलणार आपण?
सर तेवढंच. आता आमच्या मुलांना शासनाने एवढी मोठी भव्य मोठी इमारत बांधली आहे आमच्या गावामध्ये. या ठिकाणी ही शासकीय वसतिगृह आहे, ते शासकीय आश्रमशाळा आहे, तर शासकीय आश्रमशाळेमध्ये मुलांना ठेवलं पाहिजे होतं. म्हणजे मुलांना येऊन जाऊन काही करता आलं करायला गरज नव्हती.
म्हणजे निवासी ठेवत नाही,
हा, निवासी ठेवत नाही, ही मोठी चूक. ही आदिवासी प्रकल्प डहाणू हे गेल्या सत दोन हजार सतरा पासून आम्हाला फसवणूक करत आले की आम्ही ठेवू ठेवू. आता चार पाच दिवस झाले त्यांनी फक्त मुली मुली यांनी आता वसतिगृहामध्ये ठेवल्यात, बाकीचं मुलं मुली मुलांना ठेवत नाही. मुलांना रोज येऊन जाऊन करावं लागत आहे.
ही व्यथा होती सरपंचाची. आपण तेच बरोबर आपण जाणू शकतो हा हवे आहे, या हवेलगत इथे कोणती सुरक्षा नाही, साईडपट्टीचा व्यवस्था केली नाही आणि या हवेमध्ये येणार येणार जाणारा जो विद्यार्थी आहे याला जीव मुठीत घेऊन शिक्षण करावं लागतोय आणि याची पाहिजे अशी दखल कोणी घेत नाही. याच्याकडे कुठेतरी लक्ष प्रकल्प ऑफिस डहाणू यांनी लवकरात लवकर देणे पाहिजे आणि जे विद्यार्थी आहे निवासी ठेवण्यात यावी यासाठी प्रयत्न आहेत सगळ्यांचे, परंतु इथे कुठेतरी शासनाचा पाहिजे सही योग्य दखल घेतली जात नाही. MASHAL न्यूजसाठी संदीप राऊत, धन्यवाद. त्याचबरोबर आपल्यासोबत आहे एक ग्रामस्थ, ते पण त्या शाळेविषयी आपल्याला माहिती देणार आहेत. जे विद्यार्थी आहे, अठरा विद्यार्थी म्हणून इथे आहेत त्या शाळेचे आणि आश्रमशाळेचे, ते फक्त गावामध्ये ठेवले जात आहे. त्यांचा काही शासनाशी किंवा याची निवासी असण्याचा काही संबंध नाही. आपण त्याच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आपण काय बोलणार?
माझे हे बोलणं आहे की जर बाहेर राहणार, गावामध्ये राहतात पोरं, त्यांना देखील हॉस्टेलची सोय करून देण्यात आली तर बरं होईल. आणि आम्ही जी माहिती मागे मागितली आहे ग्रामपंचायतून, आपल्याकडे पत्र दिलेलं आहे की हॉस्टेल मंजूर आहे की नाही आहे ते आम्हाला कळवा, नाही तर लवकरात लवकर बांधकाम सुरू करा असं आम्ही तुम्हाला पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर पाणी हे शाळेपासून जरा काहीतरी अंतरावर आहे, शाळेजवळ पाणी पिण्याची सोय झाली पाहिजे.
त्यांची समस्या त्यांनी असे मांडलेले आहे का जे विद्यार्थी आहे जे निवासी करून घेण्यात यावे, त्याचबरोबर जी पाण्याचा प्रश्न आहे हा पण लवकर लवकर सोडला पाहिजे. आणि जो विद्यार्थी अठरा विद्यार्थी जे याच्या त्याच्या घरी ठेवतात किंवा नातेवाईकाच्या घरी ठेवतात, हे न ठेवता आश्रमशाळेमध्ये ठेवले पाहिजे. धन्यवाद.